नमस्कार मंडळी, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, ladki bahin योजनेतील मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार, अदिती तटकरे यांनी दिलेली महत्त्वाची माहिती याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने अशाच प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स ladki bahin योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असेल यांचे अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, चला तर पाहूयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण अपडेट कशा प्रकारे आदिती तट आदिती तटकरे ताईंनी जी काही माहिती दिली त्याचा अपडेट आपण जाणून घेऊ. तर मंडळी, ladki bahin योजनेतील मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर असं बहुसंख्य महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. ladki bahin योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत, ही योजना बंद होणार नाही असे अदितीताई तटकरे यांनी म्हटले आहे. महायुती सरकारला प्रचंड बहुमत मिळवून देणाऱ्या ladki bahin योजनेवरून सध्या नवा वाद निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा राज्य सरकार कर्मचारी महिलांनी घेतलेला समोर आले. हजारो महिला सरकारी कर्मचारी गैरफायदा घेत या योजनेचे पैसे लाटल्याचे उघडकीस आले. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेत चूक झाल्याचे म्हटले आहे. अजित पवारांच्या विधानानंतर विरोधकांनी पुन्हा एकदा या योजनेवरून महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. यात मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. पत्रकारांशी बोलताना अदिती तटकरे यांनी सांगितले की लाडक्या बहिणींना आश्वासन देते की ही योजना बंद होणार नाही. सरकारी काम करणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याने जानेवारी महिन्यातच समजले होते, तेव्हाच पैसे थकवले होते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत. महायुती सरकारच्या काळातील ही योजना आहे, ही योजना बंद होणार नाही. मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाईल असे अदिती तटकरे यांनी म्हटले आहे. कॅबिनेट बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. ऊसतोड महिलांच्या बाबत चर्चा झाली नाही, मात्र ही गंभीर बाब आहे, यावर तोडगा काढला जाईल. जिल्हाधिकाऱ्यांनी ऊसतोड कामगार महिलांच्या आलेल्या रिपोर्टबाबत विचारणा केली आहे. त्यांची कारणे शोधायचे शोधायला सांगितले आहेत, असेही अदिती तटकरे यांनी सांगितले. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी घेतल्याच्या तक्रारी आल्यानंतर एक लाख साठ हजार पाचशे एकोणसाठ महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी केली असता दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचे पैसे लाटल्याचे उघडकीस आले. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असे शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले होते. तरीही त्यांनी अर्ज भरले आणि लाभ उचलला. त्यात वर्ग तीन आणि वर्ग चारच्या महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांची अशाच पद्धतीने तपासणी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसेच आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी नमो शेतकरी योजना आणि ladki bahin या दोन्ही योजनांचा आर्थिक लाभ उचलल्याचे तपासात आढळून आले. तर अशा प्रकारे मंडळी जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिलाच असेल की लाडकी बहीण योजनेचा जो काही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांचा मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, तर याची काही ऑफिशियल डेट काही देण्यात आलेली नाही. पण लवकरच जो काही महिलांच्या खात्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये लवकरच जो काही अकरावा मे महिन्याचा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण लाडकी बहीण योजनेचा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे जे काही अपडेट्स पाहण्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे आणि कमेंट करायला विसरू नका. इतर काही प्रॉब्लेम्स असतील तर आवश्यक कमेंट करून सांगा.